नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. आपण राहिलेलो आहोत कुठे ते मी तुम्हाला दाखवतो. छान अशी राहण्याची सोय आहे. न्यू अबी होमस्टे म्हणून आहे, जिथे तुम्हाला वीकडेजमध्ये 500 रुपये पर हेड किंवा हॉलिडे आणि वीकेंडला तुम्हाला 1000 रुपये पर हेड अशी रूम भेटू शकते. आणि डॉर्मेंट्री आहे, जवळजवळ 12 लोक एकत्र राहू शकतात. तर दाखवतो कुठे आहे ते. हे आहे बघा मुरुगन टेम्पल आणि ह्याच्याच बरोबर समोर आहे इथे न्यू अबी होमस्टे. तर तुम्हाला दाखवतो. वरती रूम्स आहेत, खाली डॉर्मेंट्री आहे, तर तुम्ही पाहू शकता.
पहाटे 4:30 वाजता उठून आम्ही 6:30 वाजेपर्यंत तयारी केली आणि शेवटी 6:30 वाजता आम्ही विरुपाक्ष टेम्पलकडे वळालो. हंपी येथील विरुपाक्ष मंदिर हे भगवान शिवाचे 7व्या शतकातील एक प्राचीन आणि जागृत देवस्थान आहे. या मंदिराला 9 मजली गोपुर असून अंदाजे तो 50 मीटर उंच आहे. तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेले हे मंदिर विजयनगर साम्राज्याच्या वैभवशाली वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. वास्तुकलेमध्ये द्राविड शैलीचा वापर, नक्षीकाम केलेले खांब, भिंतीवर पौराणिक कथेंचे चित्रण आहे. तसेच हे मंदिर युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे. ह्या मंदिराच्या खांबावरती सुबक असे नक्षीकाम केलेले असून प्रत्येक खांबावरचे नक्षीकाम हे पाहण्याजोगे आहे. या मंदिराचा आपल्याला चांगला अनुभव घ्यायचा असेल तर इथे पहाटे जाणंच योग्य. मंदिर परिसर फिरतो तोवरच सुंदर असा सूर्योदय झाला होता. या सूर्यकिरणांनी मंदिराला वेगळाच असा उजाळा आला होता.
मंदिरात भुवनेश्वरी देवी आणि विद्यारण्य यांची मंदिरे आहेत. येथे वार्षिक विरूपाक्ष उत्सव म्हणजेच रथोत्सव हा उत्सव इथे भरला जातो आणि हे इथले मुख्य आकर्षण आहे. मंदिराच्या बाजूला सुंदर असं तळं आहे. कदाचित हे त्या काळी येणाऱ्या भाविकांची तहान भागवण्यासाठी बनवलेले असावे. मंदिराच्या डाव्या बाजूला गेले असता आपण येऊन पोचतो हेमकूट हिलवरती, ज्याला हेमकूट पर्वत असेही म्हणतात. या हेमकूट पर्वतावरती अनेक अशी लहान मोठी मंदिरे आहेत. ते बघूनच थक्क होतं. प्रत्येक मंदिराची वेगळीच रचना आहे. बऱ्याच मंदिरामध्ये मूर्त्या नसल्या तरी आजही मंदिरं दिमाखात उभी आहेत. हम्पीमधलं अजून एक आकर्षण म्हणजे इथं असलेले अजस्त्र असे दगड.
तर तुम्ही पाहू शकता की किती सुंदर असं ते आर्किटेक्चर आहे, डबल डेकर बनवलेलं आहे ते आर्किटेक्चर. आणि विचारात पडतो आपण ते पाहून की कसं ते बनवलं असेल त्यांनी. तर आपण अजून पुढे वास्तू पाहूया.
हेमकूट पर्वताच्या प्रवेशद्वारावरती फारच सुंदर अशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. काही ठिकाणी वाद्य वाजवताना व नृत्य करताना काही मूर्त्या कोरलेल्या आहेत. पर्वतावरती बऱ्याच ठिकाणी असे शिवलिंग कोरलेले आहेत. पाहताना ते बरेच वेगळे वाटतात. हे आहे हम्पीमधलं अजून एक आकर्षण. अजस्त्र असे दगड वर्षानुवर्षे असेच उभे आहेत. काही शाळेतली मुले इथे सहलीसाठी आली होती. त्यांनाही पाहून मला माझं बालपण आठवलं आणि पुढचा प्रवास सुरू केला.
हे आहे एक शिला नंदी, एका शिलेमध्ये हे घडवलेलं आहे.
एकशिला नंदी मंदिरापासून उजव्या हाताला काही पायऱ्या वरती जातात. या पायऱ्या मातंगा पर्वतावरती जातात. बरेच पर्यटक इथे सूर्यास्त आणि सूर्योदय याचा आनंद घेण्यासाठी या पर्वतावरती पोचतात. हा रस्ता आपल्याला घेऊन जातो मातंगा पर्वताच्या गडमाथ्यावरती, जिथून सूर्योदय आणि सूर्यास्त याचा आनंद घेता येतो.
आम्ही मातंगा हिलला नाही गेलेलो कारण आमच्याबरोबर लहान मुलं आहेत आणि टॉपला जायला बराचसा वेळ लागेल. तर आम्हाला पुढचे पण लोकेशन बरेचसे एक्सप्लोअर करायचे आहेत. त्यामुळे आता आम्ही इथून निघत आहे आणि भेटूया आता पुढच्या लोकेशनवरती. बघूया कशी आहेत पुढचे लोकेशन.
आम्ही येऊन पोचलो उग्र नरसिंह पाहायला.
पाहू शकता किती मोठी मूर्ती आहे ही आणि पहा लोकांची गर्दी.
उग्र नरसिंहाच्याच बाजूला आहे बडविलिंग. हे दोन शब्दांचे मिश्रण असून बडवा म्हणजे गरीब आणि लिंग म्हणजे शिवलिंग असं लोक म्हणतात. एका गरीब शेतकरी महिलेने हे शिवलिंग उभारलेले आहे. आता आपण आलेलो आहोत लोटस महलमधील टेहाळणी बुरुजजवळ.
हे आहे लोटस महल.
हे विजयनगर साम्राज्यातील 14व्या ते 16व्या शतकातील एक अतिशय सुंदर असे अनोखे स्मारक आहे. ही दोन मजली इमारत कमळाच्या पाकळ्यासारख्या कमानीसाठी ओळखली जाते. हे आहेत हम्पीमधील हत्तीचे तबेले, ज्यामध्ये 11 घुमटदार खोल्या आहेत, ज्यात एकेकाळी विजयनगर साम्राज्याचे शाही हत्ती होते. एका मंदिरामध्ये मला ही वेगळ्या प्रकारची हनुमंताची मूर्ती दिसली. जर तुम्हाला ही कुठल्या प्रकारातली मूर्ती आहे माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आम्ही येऊन पोचलो होतो हजारराम मंदिराजवळ. हजारराम मंदिर हे हम्पीतील सर्वात सुंदर मंदिरापैकी एक मंदिर आहे. मंदिराचे बांधकाम 15व्या शतकाच्या सुरुवातीला देवराय प्रथमच्या आदेशानुसार सुरू झाले आणि त्याच्या कारकिर्दीच्या समाप्तीपूर्वी पूर्ण झाले. भगवान विष्णूचा अवतार असलेल्या रामाला समर्पित असलेले विजयनगरच्या राजांचे खाजगी मंदिर आहे. हे मंदिर रामायणातील दृश्य कोरलेल्या भिंती आणि काळ्या दगडांच्या खांबासाठी प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या भिंतीवर रामायणातील संपूर्ण कथा जसे की राम रावण युद्ध, सीता स्वयंवर इत्यादी दगडावर शिल्पाकृतीद्वारे अत्यंत सुंदरपणे दर्शवलेले आहे. म्हणून याला रामायणाचा पत्थर असेही म्हणतात.
हजारा म्हणजे हे मंदिर रामायणाच्या हजारो चित्रांनी कोरलेले आहे. हे आहे एक शिलाद्वार, जे की एका शिलेमध्ये घडवलेले आहे. तेव्हा या द्वाराची कशी असेल प्रचिती हा विचार करूनच थक्क व्हायला होतं. आम्ही येऊन पोचलो होतो पुष्करणीजवळ, पण त्यापूर्वी आम्हाला एक उत्कृष्ट असा स्थापत्यकलेचा नमुना पाहायला भेटला. जे आडवे तुम्हाला दगड दिसत आहेत ते आहेत दगडांनी बनवलेला घळी. ह्याचा उपयोग पाणी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी वाहून आणण्यासाठी केला जात होता. तर पाहू शकता या घळी कशा आहेत त्या, आणि यातून हे पाणी, हे पाण्याचं जे टाकं आहे त्यामध्ये पाणी आणलं जायचं. या कल्पनाशक्तीला माझा सलाम. आपण येऊन पोचलेलो आहोत आता पुष्करणीजवळ. हे विजयनगर साम्राज्यातील एक प्राचीन पायऱ्यांचे पवित्र पाण्याचे टाके आहे, जे रॉयल सेंटरमध्ये स्थित आहे. या पायऱ्यांच्या टाक्यांचा आकार चौरस आहे आणि त्यांच्या भिंतीवर सुंदर कोरीवकाम केलेले दगड आहेत. प्राचीन विजयनगर साम्राज्यात राजघराण्यातील लोक पवित्र आंघोळीसाठी किंवा धार्मिक विधीसाठी या टाक्यांचा वापर करत असत. त्याला पवित्र पाण्याचे टाके असे ओळखले जाते. पुष्करणीनंतर आम्ही वळालो महानवमी डिब्बाकडे. याच्या भिंतीवरती हत्ती, घोडे तसेच इतर प्राणी यांचे शिल्प कोरलेले आहे. महानवमी डिब्बा हे विजयनगर साम्राज्याच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक आहे. राजा कृष्णदेवरायाने बांधलेले हे एक तीनस्तरीय भव्य व्यासपीठ असून विजयनगरच्या काळात नवरात्रीचा उत्सव अत्यंत थाटामाटात साजरा केला जात असे. यानंतर आम्ही येऊन पोचलो क्वीन बाथजवळ. हे विजयनगर साम्राज्यातील राजघराण्यातील महिलांसाठी बांधलेले एक भव्य प्राचीन स्नानगृह आहे.
चौरस आकाराचे हे स्नानगृह बाहेरून साधे पण आतून कलात्मक आहे. त्याच्या मध्यभागी 50 फूट लांब आणि 6 फूट खोल पाण्याचा तलाव आहे. तलावाच्या चारही बाजूंनी बाल्कनी आहेत, जिथे एकेकाळी खिडक्या होत्या. एकेकाळी या स्नानगृहात पाण्याचे कारंजे असावेत असे अवशेष सांगतात. तसेच जवळच्या कालव्यावरून पाणी आणण्यासाठी विशेष व्यवस्था होती. हे ठिकाण राजा आणि त्यांच्या राण्यांच्या वैभवी जीवनाचे प्रतीक आहे, जे हंपीच्या युनेस्को जागतिक वारसा स्थळांचा भाग आहे. हंपीमधली सर्व ठिकाणं जवळच असून तुम्ही ही सर्व ठिकाणं 2 दिवसात कव्हर करू शकता.